नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये. गायन म्हैस घेऊन आलोय, वासर पण आणले. तर प्रत्येक ते प्रत्येक प्रणित आविष्कार आला शेतामध्ये. आज गायन म्हैस घेऊन आलोय. प्रत्येकला प्रणितला शाळा सुट्टी असल्यामुळं ती पण शेतामध्ये आलेत. वासर चारायले तिकडं बांधाला, वासर वासर चारायले. तर म्हैसन गाय इथं चारायले मी बांधाला एक आल्या. प्रत्येक ते तिकडे गेलेत, पलीकडल्या बांधाला चारायलेत. म्हैस ती घेऊन आलो शेतामध्ये, चारायला लागलोय. आई आज कोळपणाला बैल गेले तिकडे कोळपायला. मी इकडे शेतामध्ये आलोय, गाय म्हैस घेऊन आलोय. बैल कोळपाय चालू इथं. आप्पा घेऊन गेलाय बैल कोळप्याला, चार कोळपे धरले. तर आज मी शेतामध्ये आलो इकडं, तार काढायला उशीर झालता आणि गाय म्हैस पण घेऊन यायच्या शेतामध्ये, म्हणून कोळपीकडे गेलो नाही. गाय म्हैस घेऊन आलोय, वासरं पण घेऊन आलोय. चरायले म्हैस गाय मस्त चरायलेत. वळणाच्या कडीला गवत आलं नाही चांगलं, लागली चारायला. प्रत्येक ते तिकडं बांधायला वासरं चारायलेत. प्रणीत ते तिघं जण वासरं, तीन वासर चारायलेत. म्हैस ते चरायली. साडे दहा वाजलेत. साडे दहा वाजता आलतो शेतामध्ये, चरायले. तर लय दिवस झालं म्हशीला सोल्या नसल्यामुळं पळायला ते थोडं बांधले तिला, तर पुन्हा बारा एक वाजता सोडायची रिकामी. वासरामुळं पण लागली फिरायला, वगार पण आणल्यामुळं म्हैस वगार इकडे लागली करायला, म्हणून बांधली होती. थोड्या वेळा रिकामी सोडायची. चांगलं गवत पण आलंय खायला, तर खायला लागले. तर आले वा गोसरामुळं गोल गोल फिरायला लागली. आबाळ पण आलाय आज, ऊन नाही, ऊन नसल्यामुळं पण वासरं म्हैस चरायला लागली. असता म्हैस लगेच सावलीला जाऊन बसती. ऊन पडत नाही का की आबाळाचं सकाळपासून आबाळ सकाळपासून आलेलं आहे. बारीक बारीक थेंब तुटायलेत. म्हैस पण त्या वासरामुळं फिरायला लागली. वासरू आण वासरू इकडं आणलं की म्हशीला पितंय. म्हैस पण चरत नाही आणि वासरू पण चरत नाही. चरू द्यायचे, बारा एक वाजता पाण्यावर न्यायचे. गाय चरायली मस्त, तर पण बांधा चरायली. तर प्रणीत प्रतीक आविष्कार चारायली वासरं. इकडे गाय चारतो, गाय म्हैस म्हैस आता बांधली होती. बारा एक वाजता पाण्यावर न्यायचे.
मस्त चरायले तर पाणी पाजून वरी शिवाला हौद आहे, पाणी पाजून आणलेत. जाता जाता चारीत नेलोय. प्रतीकनं कारोडी धरल्यात, प्रणितनं वगार धरलेली, आयुष्कार म्हैस धरून चारायला. गाय पुढे आली म्हणून मी पुढे आलतो. खायलेत गवत. बांधा चारीत चारीत न्यायचे, ताणले होते गाई, ताणल्या होत्या, वासरं पण ताणले होते. पाणी पिले समजेच. एक दीड वाजले, दीड वाजता पाणी पाजले. हौदावर आणले होते पाणीवर, वरी हौदावर पाण्यावर आणले होते, पिले पाणी. ती चरायले तर आता आराम झाले तर खाली नेऊन बांधायचे. बसले होते गाय म्हैस बसले होते, ताणले म्हणून ताणले म्हणून आणले वरी, पिले पाणी, ती झाले आराम. आता साडेतीनला घरी जायचं, घरच्या गायचं शेण ते काढायचं, हाय शेण पाणी करायचं घरच्या गायचं, झाडून काढायचं, कुया दावून ते साफ करून कुटी टाकायची दुसरी, कडब्याची ज्वारीची कडब्याची कुटी, घासाची कुटी टाकायची. जायचं चारी तासच खाली बांधा, खाली बांधाला पडक पडकाजवळ आला. सव्वा तीन झाले तर चार वाजता जायचं घरी, जाऊन शेड ते झाडून काढायचं. स्वच्छ शेड करावं लागतं दररोज दररोज. पाणी भरून ठेवायचं गायली प्यायला. गाय आणि म्हैस पण आणली शेतामध्ये, चरायलेत आपलं जगलेत, आता आराम झाले. तर वासरं पण आणलेत तीन, तीन गाई घरी आहेत. चरायला लई दिवस नसल्यामुळं पळत्यात म्हणून ती पण आणल्या नाहीत. ती पण समजा कामं झाले आणायची शेतामध्ये. आता नसता वासरं गाय पण धानाने पळत्यात म्हणून आणले नाहीत. चांगला चारा आणला की झाला की बैल गाई समजा शेतामध्ये आणायचे. घास पण लय मोठा येते तर बारकाली घास आहे, घासाची वाढ पण होती चांगली. चार वाजले जायचं घरी. आला पडकाजवळ चरायला लागले, आराम झाले. आता पाणी ते पाजून आणले, पुन्हा घरी गेले पाणी पाजायचे.